नमस्कार, मी Pranita Dhanwate तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापसापासून सुंदर अशी राखी कशी तयार करायची ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल बटनही दाबा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला कापसाची वात तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण ह्या वाती तयार करून घेतलेल्या आहेत बघा कापसाच्या. आणि आपल्याला एक कागदाचा गोल आकार कट करून घ्यायचा आहे. तर आपण अशा पद्धतीने एक गोल आकार कट करून घेऊयात. आता आपल्याला फेविकॉलच्या सहाय्याने आपल्याला ह्या वाती त्या कागदाच्या गोल आकारावरती चिटकवून घ्यायच्या आहेत. शाळेत मुलांना राखी कॉम्पिटिशन असतं, तर त्या कॉम्पिटिशनसाठी अतिशय सोपी आणि सुंदर अशी ही राखी आपण मुलांसाठी बनवून देऊ शकतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अशा पद्धतीने आपण ह्या कापसाच्या सर्व वाती आपण इथे चिटकवून घेतलेल्या आहेत. आणि आपल्याला डेकोरेशनसाठी टिकल्यांचा वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्या टिकल्या आपण इथे लावणार आहोत. तुमच्याकडे साध्या टिकल्या असल्या तर त्याचा पण आपण वापर करू शकतो, किंवा काच असेल तर काच आपण मधोमध लावून साईडनी आपण टिकल्या लावून डेकोरेट करू शकतो. खूपच सुंदर अशी ही राखी दिसते त्यामुळे. तर बघा, अशा पद्धतीने आपण या साईडच्या ज्या एक्स्ट्राच्या वाती आहेत ना, त्या आपल्याला कात्रीने कट करून टाकायच्या आहेत. आणि बघा, मी इथे लाल कुंदन घेतलेले आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही टिकल्यांचा पण वापर करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या चिटकवून घ्यायच्या आहेत फेविकॉल लावून.
आणि आपल्याला दोरीसाठी लोकरीचा वापर करायचा आहे. तर इथे बघा मी लाल रंगाची लोकर घेतलेली आहे आणि आपण त्याचा एक धागा कट करून घेतला आहे आणि छोटासा एक कागदाचा चौकोनी आकाराचा तुकडा घेतला आहे. त्याच्यावर फेविकॉल लावून आपल्याला अशा पद्धतीने हा दोरा चिटकवून त्या राखीवरती चिटकवून द्यायचा आहे बघा. तर अशा पद्धतीने सुंदर अशी ही राखी तयार झालेली आहे.